नमस्कार. भूमीने कॉन्फरन्स मीटिंग बोलवलेली असते. त्यावेळेला भूमी खूपच चिडलेली असते. भूमी लगेच मोठ्याने बोलते, मला माहिती आहे तुमचा सगळ्यांचा खूपच मी वेळ वाया घालवते, पण काय करू, डॉक्टर संकर्षण यांनी काही केलेलं नाही हे सिद्ध करण्यासाठी माझ्याकडे काही पुरावा आहे. तेव्हा लगेच ते सर बोलतात, हे बघा भूमी मॅडम, तुमच्याकडे काय पुरावा आहे ते दाखवा ना. तेव्हा लगेच भूमी CCTV footage दाखवते. त्या CCTV फुटेजमध्ये असलेला एक वेगळाच माणूस त्यांच्यासमोर येतो. त्यावेळेला भूमी बोलते, हा हॉस्पिटलमध्ये आलेला माणूस कोण आहे? तुमच्या ओळखीचा आहे का? तुमच्या जर का ओळखीचा असेल तर मला सांगा, कारण मला तरी असं वाटतं की मी या माणसाला ओळखतच नाही आणि डॉक्टर संकर्षण यांनी नक्कीच काही केलेलं नाही, तर हा आलेला माणूस यानेच काहीतरी घोटाळा केला आहे. त्यामुळे या माणसाला आधी शोधून काढा आणि नंतरच सगळ्या गोष्टी नीट हाताळा. तेव्हा लगेच मोठ्यानी रागिणी बोलते, हे कसं काय सिद्ध होऊ शकतं की डॉक्टर संकर्षण यांनी काही केलं नाही म्हणून? तेव्हा लगेच आकाश म्हणतो, एक एक मिनिट आत्या, तू जरा थांबशील का? कारण भूमीचं बोलणं काही चुकीचं नाही. डॉक्टर संकर्षण यांनी जर का काही केलं नसेल तर त्यांना शिक्षा होणार नाही, मग त्यांची काहीच चूक नाही असं मी म्हणेन. आणि तसंही निरपराध माणसाला शिक्षा झालेली मला चालणार नाही. मी नेहमीच सत्याच्या बाजूने उभा राहत आलोय आणि कायम सत्याच्याच बाजूने उभं राहणार. त्यामुळे प्लीज तुम्ही उगाचच असा वेगळा अंदाज काढू नका. तेव्हा मात्र रागिणी बोलते, आकाश तू मला उलट उत्तर देतोयस. आकाश, अरे मी जे काही बोलते ते योग्यच बोलते. आकाश तू असा विचारच का करतोयस? तेव्हा लगेच आकाश मोठ्याने बोलतो, आता बस, आता मला कसलाच विचार करायचा नाही आहे. एकच गोष्टीचा विचार करायचा आहे मला, म्हणजे तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, कोणत्या गोष्टीचा? त्यावेळेला लगेच ते सर बोलतात, अहो बोला ना आकाश महाजन, तुम्ही जर का बोललात तर बरं होईल. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, मी त्या माणसाला आत्ताच्या आत्ता तुमच्या सर्वांसमोर आणतो. तेव्हा रागिणी बोलते, आकाश तू काय बोलतोयस? त्या माणसाला कुठून आणणार आहेस तू? त्यावेळेला लगेच भूमी बोलते, एक एक मिनिट रागिणी पटवर्धन, अहो कशाला काळजी करताय? अहो तो माणूस तर आमच्या सोबतच आहे. मी उगाचच मगाशी तुमच्या सगळ्यांचा वेळ वाया घालवत होते, कारण मला इथे असणाऱ्यांच्या प्रत्येकाच्या रिॲक्शन बघायच्या होत्या. सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे रंग उडाले, पण एका बाईच्या चेहऱ्यावरचा रंग असा काही उडालाय की तो बघण्यासारखा होता आणि तो आम्ही बघितला.
तेव्हा मात्र रागिणी बोलते, भूमी तू माझा अपमान करतेस. तेव्हा लगेच भूमी बोलते, एक मिनिट, तुम्ही स्वतःवरती का ओढावून घेताय? रागिणी पटवर्धन, तुम्ही काही केलंच नाही ना, मग तुम्ही कशाला त्रास करून घेताय? रागिणी पटवर्धन, स्वतःला सावरा, नाहीतर एक दिवस तोंडावर आपटाल. तेव्हा मात्र रागिणी मोठ्याने बोलते, पुरे, मला आता या विषयावर काहीही बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. तेवढ्यात आकाश बाहेर जातो आणि त्या माणसाला घेऊन येतो. आकाश जेव्हा त्या माणसाला घेऊन येतो तेव्हा मात्र खूपच राग त्याला आलेला असतो. त्याच वेळेला संकर्षण आणि आकाश मिळून त्याला चांगलेच तुडवतात, त्याची चांगलीच वाट लावतात. तेव्हा लगेच तो म्हणतो, साहेब, साहेब अहो मला माफ करा, माझं चुकलं साहेब, मी असं वागायला नको होतं साहेब, प्लीज मला समजून घ्या. तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, समजून घ्यायचं आणि कोणाला? तुम्हाला? खरोखर तुमची समजून घ्यायची लायकी तरी आहे का? आता एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. काहीही झालं तरीसुद्धा मला हा विषय वाढवायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र मोठ्यानी भूमी बोलते, हा विषय एवढ्या लवकर अजिबात थांबणार नाही. तेव्हा लगेच रागिणी बोलते, आकाश हे सर्व थांबव, आपण मान्य करूया की संकर्षण निर्दोष आहे. तेव्हा लगेच भूमी बोलते, अजिबात नाही, संकर्षण निर्दोष आहेत हे मी पुराव्यानुसारच सिद्ध करणार आणि त्यासाठी मला कोणाच्याही मदतीची गरज नको आहे. कुणाला भीती वाटत असेल की कुणाचं तरी सत्य बाहेर येत असेल. तेव्हा लगेच मोठ्यानी रागिणी बोलते, भूमी शांत बस. त्यावेळेला लगेच तो माणूस बोलतो, हे बघा साहेब, मला माफ करा, अहो मी माझ्या कुटुंबासाठी हा निर्णय घेतला, अहो मी तरी काय करणार होतो साहेब, माझ्याकडे पर्यायच नव्हता, प्लीज साहेब प्लीज मला माफ करा, अहो मला या बाईने हे सर्व करायला सांगितलं, त्या माणसाचा जो जीव गेला ना तो या बाईमुळे, प्लीज प्लीज तुम्ही मला समजून घ्या ना, असं नका ना करू. तेव्हा मात्र मोठ्यानी आकाश बोलतो, म्हणजे आत्या या सर्व गोष्टींमागे तू होतीस, खरं तर याचा आम्हाला अंदाज होताच, पण खरं सांगायचं तर आता तर पूर्ण खात्री पटली. रागिणी पटवर्धन, तुझ्यासारख्या बाईला तर मी सोडणारच नाही. नाही ना दिवसा तारे दाखवले तर नावाची नावाची भूमी नाही मी. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय समाप्त झालाय आणि मला आता या विषयावर काहीही वाद घालायचा नाही आहे. माझं चुकलं मी मान्य करते, पण प्लीज प्लीज एक गोष्ट लक्षात ठेवा, उगाच विषय वाढवू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, विषय वाढवू नका नाही, विषय वाढलाय रागिणी पटवर्धन, आता मात्र मी तुम्हाला सोडतच नाही.
तेव्हा मात्र रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, आता सर्व काही ठीक झालंय, प्लीज आकाश मला सोड. त्यावेळेला लगेच संकर्षण रागिणीच्या सणसणीत कानाखाली देत बोलतो, लाज नाही वाटली हे सर्व असं वागताना? अहो जरा तरी विचार करायचा होतात ना तुम्ही. मला खरं तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर तुम्ही असं कसं काय वागू शकता? रागिणी पटवर्धन, तुझ्यासारख्या बाईला तर धडा शिकवलाच पाहिजे, कारण तू जे काही वागलेस ना रागिणी पटवर्धन, त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय, आता विषयच संपलाय, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. तेव्हा लगेच संकर्षण रागिणीचा हात धरत तिला पोलिसांच्या ताब्यात देतो. तेव्हा मात्र कॉन्फरन्स मीटिंगमध्ये लगेच मोठ्याने भूमी बोलते, बघितलं बघितलं का सर्व कसं आहे ते? म्हणजे तुम्हाला कळतंय का? तुम्ही विचारच करू शकत नाही या गोष्टीचा. तेव्हा लगेच आकाश बोलतो, संकर्षण मला माफ कर, माझं चुकलं. संकर्षण मी तुझ्यावरती अविश्वास दाखवला, खरंच संकर्षण मला माफ कर. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, आकाश अरे तुला माफी मागायची गरजच नाही आकाश, कारण ज्यांनी चुका केल्या त्यांना तर त्यांच्या कर्माची फळं भोगावीच लागतील. आकाश तू चांगला आहेस हे मला प्रत्येक वेळेला भूमी सांगत आले आणि त्यामुळे मला ते कळलंय. आकाश खरं सांगू का, तुझ्या स्वाभिमानावर आणि तुझ्या चांगुलपणावरती मी अविश्वास दाखवला, त्यासाठी मी तुझी हात जोडून माफी मागतो. पण प्लीज प्लीज तू असं करू नकोस, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो. आकाश मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता लवकरात लवकर मला एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे मला लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. तेव्हा लगेच भूमी बोलते, बस झालं, काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट व्यवस्थित झाल्या की बस. तेव्हा मात्र खूपच राग संकर्षणला आलेला असतो. संकर्षण बोलतो, या रागिणी पटवर्धनसारखी बाई एखाद्याचा जीव कसा काय घेऊ शकते? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर संकर्षण, भूमी आणि आकाशने डबल गेम खेळून रागिणीला चांगलंच पळताभुई केली की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.